अवधूत चिंतन श्री gurudev datt श्री Swami Samarth. चला तर उद्या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचे आहे. मग उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं आहे, म्हणजे आपल्याला केलेल्या व्रताचे आपल्याला फळ मिळेल. तर बघा, उद्यापन कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, मग त्याचबरोबर कलशावर वापरलेल्या नारळाचे काय करायचे आहे, त्याचबरोबर वापरलेल्या सुपारी विड्याचे काय करायचे आहे, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा, आपल्याकडून कळत न कळत काही चुका होतात, त्यामुळे मी आज योग्य पद्धतीने तुम्हाला सर्व साहित्यांचे काय करायचे हे सांगणार आहे. त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील यावर्षी चार गुरुवार आले होते. या व्रताची सुरुवात पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन होते. तर बघा, अठरा डिसेंबरला म्हणजेच उद्या शेवटचा गुरुवार आहे. आपण गुरुवार केलेत म्हटल्यावर आपल्याला उद्यापनही करावेच लागेल, त्यामुळे आपल्याला केलेल्या व्रताचे पूर्ण फळ मिळते. तर बघा, महिलांच्या अडचणीमुळे एक गुरुवार राहिलेला असतो, तर शेवटच्या दिवशी येणाऱ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर उद्यापनाच्या दिवशी आपण सात, नऊ, अकरा सुवासिनी बोलवू शकतो. जर नऊ, अकरा, सात भेटत नसतील तर एक सुवासिनीही तुम्ही बोलवू शकता आणि त्यांचं मनापासून मानपान करू शकता. म्हणजेच बघा, तिला हळदी कुंकू, एक व्रताचे पुस्तक, फूल देऊन आणि प्रसाद म्हणून केळी देऊ शकता. तर अशा प्रकारे उद्यापन मनापासून केलं तरी चालेल. आणि बघा, चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकात सांगितलेलं आहे. जर त्या दिवशी तुम्हाला अडचण असेल तर घरातील लहान मुले किंवा तुमचे मिस्टर किंवा शेजारी महिला असतील त्यांना पूजा मांडायला सांगा व एक सुवासिनी बोलवून एक फूल, फळ, हळदी कुंकू, व्रतकथेचं पुस्तक द्यायला सांगा आणि उपवास मात्र तुम्ही करा. तर बघा, व्रताचे उद्यापन करायचे कोणत्या वेळेत, तर बघा, पूजा सकाळ तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मांडली असेल तर आपल्याला उद्यापन रात्रीच करायचं आहे. म्हणजे बघा, रात्री म्हणजे कधी, तर शुभ टाईम कोणता आहे, सहा ते साडेसात, म्हणजे या वेळेमध्ये आपले देवदेवतांचा येण्याचा टायमिंग असतो, लक्ष्मी घरात आगमन करण्याचा टाईम असतो, त्यामुळे त्या टाईममध्ये आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग त्या वेळेत आपल्याला सुवासिनींना बोलवून जो त्यांचा मानपान आहे, हळदी कुंकू आहे, ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि बघा, दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे, लवकर उठून आपल्याला सकाळी सगळं आवरून पहिल्यांदा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, नंतर देवीची आरती करायची आहे, नंतर क्षमा प्रार्थना मागायची आहे की माझ्याकडून कळत न कळत काही चूक झाली असेल तर देवी मला माफ कर आणि माझ्या घरामध्ये तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी राहू देत, अशी प्रार्थना करा. आणि नंतर कलशावरचा नारळ काढायचा आणि तो आपल्याला वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. तर बघा, तो प्रसाद म्हणून फोडून खायचे, अजिबात चूक करू नका. कारण बघा, जशी तुमची पद्धत असेल तसे तुम्ही करू शकता, पण मला असं वाटतं की आपण नारळ लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजलेला असतो, त्याला वस्त्र दागिने घालतो, मुखवटा लावतो, म्हणजेच आपण साक्षात देवीचे स्वरूप म्हणून पूजा करतो.
त्यामुळे तो नारळ फोडणे योग्य वाटत नाही असे मला वाटते. आणि बघा, नंतर पूजेला वापरलेले तांदूळ हे तुम्ही घरी वापरू शकता आणि पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य हे तुम्ही विसर्जित करू शकता. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही व्रताचे उद्यापन करू शकता. जर तुम्हाला video कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री gurudev datt श्री स्वामी समर्थ महाराज की जय.